डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्रासाठी राज्य शासनाच्या वतीने 3 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्याच्या प्रसार, प्रचार तसेच साहित्यकृतीच्या निर्मिती करून अध्यासनाच्या कामासाठी गती देण्यात येईल, अशी प्रतिक्रिया कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी व्यक्त केली आहे.
या संदर्भात राज्य शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने बुधवारी शासन आदेश क्रमांकनुसार मान्यता देण्यात आली. या आदेशात म्हटलं आहे, डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्रातील 3 कोटी फक्त एवढा निधी पुढील अटींच्या अधीन राहील वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. केंद्रारित्या कोणतेही नवीन पद तयार करता येणार नाही. तसेच यासाठी लागणारे मनुष्यबळ विद्यापीठाच्या आकृतिबंधातून उपलब्ध करून देण्यात यावे. शासनाकडून उपलब्ध होणारे अनुदान राष्ट्रीयीकृत बँकेच्या नियमित ठेवीत गुंतवण्यात येईल आणि या रकमेतून प्राप्त होणाऱ्या व्याजाची रक्कम अध्यासनाच्या कामासाठी उपयुक्त आणण्यात येईल. अध्यासनाचे महसूल नियमित ठेवीवर मिळालेल्या व्याजातून उभारला जाईल. अध्ययनासाठी चालवण्यात येणाऱ्या पाठ्यक्रमातील शुल्क आणि प्रशिक्षण कार्यक्रम व सल्ला समुपदेशन प्रकल्प चालवण्यात निर्माण झालेले उत्पन्न यामधून निर्माण केलेला महसूल याद्वारे यात भरण करण्यात येईल. अध्ययनासाठी झालेल्या खर्चाची वेळोवेळी संचालक उच्च शिक्षण यांच्यामार्फत शासनास सादर करण्याची जबाबदारी विद्यापीठाची राहील. सदर मंजूर झालेले तरतूद तातडीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संचालक उच्च शिक्षण यांची राहील, असेही आदेशात म्हटले आहे. या संदर्भात तत्कालीन कुलगुरू डॉ. प्रमोद येवले यांनी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेऊन या केंद्रास निधी देण्याची चर्चा केली. तर तत्कालीन कुलसचिव डॉ. भगवान साखळे यांनी 6 सप्टेंबर 2023 रोजी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे सचिव डॉ. विकासचंद्र रस्तोगी यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. तर उच्च शिक्षण तंत्र विभागाने 3 ऑक्टोबर 2023 रोजी शासन आदेश जारी करून केंद्रास निधी देण्यास मान्यता देण्यात आली होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.